लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दहा जागापैकी आठ जागा जिंकणारा एकमेव नेता हा देशामध्ये होता तो शरदचंद्रजी पवार साहेब होता. आणि या नेत्याच्या माध्यमातून मगाशी रोहित दादा म्हटल्याप्रमाणे आता खरी परीक्षा जी आहे या विधानसभेच्या निवडणुकीची आहे. साहेब तुमची महाराष्ट्राची निवडणूक महाविकास आघाडीची आपण असाल उद्धवजी ठाकरे असेल किंवा काँग्रेस असेल तिसऱ्या आणि चौथ्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. इतिहास ऐतिहासिक झाला. आणि हा ऐतिहासिक इतिहास आता जिवंत ठेवायचा असेल तर समोरच्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल की माझा नेता या ठिकाणी लढतोय. आता आपली परीक्षा आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सात वीर जोडले होते. साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्या महाराष्ट्राची पण जबाबदारी द्या. तुमच्यासाठी आणि पक्षासाठी अहोरात्र झटू आणि हा इतिहास घडवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. ही परीक्षा जेवढी आमची आहे तेवढी समोर सामान्य कार्यकर्त्यांची जनतेची आहे. हा महाराष्ट्र काय आहे? याची गांभीर्याने दखल आता सर्व पक्षांनी घेतलेला आहे. आता पक्षाला कळलं मराठा आता पक्षाला कळलं मुस्लिम आता पक्षाला कळलं ओबीसी. समाजाच्या जातीय ध्रुवीकरणामध्ये अखंड पुरोगामी महाराष्ट्राला फोडण्याचा प्रयत्न करण्याला आता पक्षाची मतं पाडण्याचा वेळ येते. आता आपण कष्ट करूया आणि या नेत्याला या वर्षामध्ये होणाऱ्या पाच महिन्याच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचाराचा सरकार करून देण्यासाठी इतिहास घडूया. आम्ही लढायला तयार आहोत तुम्ही पण तयार आहात हा सिद्ध करूया. जय हिंद जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा इतिहास घडवण्याचं आवाहन करणारे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचे आभार. यानंतर माजी मंत्री सन्माननीय आमदार प्राजक्तजी तनपुरे यांना मी आपलं मनोगत आणि विचार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. तत्पूर्वी सन्मान्य खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या मातोश्री आपल्याला विनंती आपण कृपया मंचावरती यावं. खासदार लंके साहेबांच्या मातोश्रींना विनंती मंचावरती यावं. आणि यानंतर मी आमंत्रित करते माजी आमदार सन्माननीय जयदेवरावजी गायकवाड साहेब यांना. विनंती तरी या प्रसंगी या आनंदोत्सवा आनंदोत्सव सोहळ्याला आपल्या शुभेच्छा द्याव्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय माजी आमदार जयदेवरावजी गायकवाड साहेब यांना आमंत्रित करते.
छत्रपती शिवाजी महाराज क्रांतिबा ज्योतिरावजी फुले राजर्षी शाहू महाराज डॉक्टर.